नमस्कार मित्रांनो, काल देशाचा अर्थसंकल्प जाहीर झाला आणि त्यानंतर राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचे असे काही निर्णय घेण्यात आलेले आहेत, ज्या निर्णयाचा समाजाच्या कोणत्या घटकावर परिणाम होणार आहे, ते महत्त्वाचे असे कोणते निर्णय आहेत, त्या निर्णयाबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी rameshwar navatake आपलं Venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचे निर्णय आहेत, त्यामुळे व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. निर्णय आहे मित्रांनो की जो शेतकऱ्यांसाठी आहे. शेती पिकांचे नुकसान ठरविण्यासाठी अद्ययावत प्रणाली लवकरात लवकर विकसित करणार. शेती पिकांचे नुकसान ठरविण्यासाठी लवकरात लवकर अद्ययावत प्रणाली विकसित करावी, जेणेकरून ही नुकसान भरपाई अधिक पारदर्शकतेने व अचूकपणे देता यावी, असा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. आता हा एक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय आहे आणि याची प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मदत देण्यात येईल. 1 जुलै 2024 रोजी या संदर्भात झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक NDVI निकषासाठी पूर्ण अद्ययावत प्रणाली कृषी विभागामार्फत तयार होत नाही तोपर्यंत प्रचलित धोरणाप्रमाणे शेती पिकांना नुकसान भरपाई देण्याबाबतचा निर्णय हा झालेला आहे. तर मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय. आशा स्वयंसेविका अपघाती मृत्यूसाठी 10 लाख, अपंगत्वासाठी 5 लाख रुपये असा हा महत्त्वाचा निर्णय आहे. राज्यातील आशा स्वयंसेविका यांच्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ऑन ड्युटी असताना अपघात होऊन मृत्यू झाला तर तात्काळ 10 लाखांची मदत, तर कायमस्वरूपी अपंगत्व आलं तर 5 लाखाची मदत राज्य सरकार करणार आहे. आशा स्वयंसेविकांना सानुग्रह अनुदानाच्या संदर्भातला हा महत्त्वाचा निर्णय आहे. राज्यात एकूण 75,568 आशा स्वयंसेविका कार्यरत आहेत. त्यानंतर दुसरा निर्णय आहे मित्रांनो, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवणार. हा एक महत्त्वाचा निर्णय आहे. राज्यातील मेंढपाळांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवण्याचा आणि मेंढपाळ लाभार्थींना रक्कम थेट खात्यात जमा करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. राज्यातील धनगर समाजातील मागासलेपण दूर करण्याच्या उद्देशाने ही योजना 2017 वर्षापासून सुरू होती. या योजनेत अधिकाधिक लाभार्थींना फायदा व्हावा म्हणून काही बदलासह त्यास मान्यता देण्यात आली.
या वर्षासाठी महामंडळाकडे असलेल्या 29 कोटी 55 लाख इतका निधी चालू वित्तीय वर्षात खर्च करण्यास आणि त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यात येईल. पशुधन खरेदीच्या बाबतीत 75% अनुदानाची रक्कम 7 दिवसात थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेतून म्हणजे DBT लाभार्थींना देण्यात येईल. तसेच चारा, बियाणे व बहुवार्षिक गवत प्रजातीचे ठोंबे व बियाणे यासाठीचे अनुदान वगळता उर्वरित सर्व लाभ DBTच्या माध्यमातून लाभार्थींना देण्यात येतील. त्यानंतर तिसरा निर्णय आहे महत्त्वाचा मित्रांनो, दिव्यांग कर्मचाऱ्यांना 2016पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू. राज्य शासनातील दिव्यांग कर्मचाऱ्यासाठी 30 जून 2016पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. हा एक महत्त्वाचा निर्णय आहे आणि यामध्ये गट ड ते गट अ च्या पदामध्ये पदोन्नतीमध्ये 4% आरक्षण 30 जानेवारी 2016पासून लागू करण्यात येत आहे. याचा लाभ काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरापर्यंत मिळेल. 30 जून 2016पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या आरक्षणाचा लाभ देण्यात येईल. त्यानंतर महत्त्वाचं आहे की बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी 51 सदनिका. बृहन्मुंबई न्यायिक अधिकाऱ्यांसाठी 51 सदनिका भाडे तत्वावर उपलब्ध करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील अंबडमध्ये MIDCसाठी 16 हेक्टर शासकीय जमीन. नाशिक जिल्ह्यातील मौजे अंबड येथील MIDCला विस्तारीकरणासाठी 16 हेक्टर शासकीय जमीन विनामूल्य दरात उपलब्ध करून देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. असे हे महत्त्वाचे निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला हे निर्णय कसे वाटले नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया मित्रांनो अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.